बोगस शालार्थ आयडी घोटाळा प्रकरणाच्या चौकशीसाठी बोगस शालार्थ आयडी घोटाळा प्रकरणाच्या चौकशीसाठी गठीत करण्यात आलेल्या एसआयटीत आयएएस अधिकाऱ्याचा समावेश करण्यात आला आहे. आता पुण्याचे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील बोगस शालार्थ आयडी प्रकरणाचा तपास करण्यात येणार आहे. बोगस शालार्थ आयडी प्रकरणात जळगावासह नागपूर आणि इतर काही जिल्ह्यातील प्रकरणांचा समावेश आहे. पावसाळी अधिवेशनात या राज्यस्तरीय चौकशीसाठी एसआयटी गठीत करण्याची घोषणा शिक्षण मंत्र्यांनी केली होती. त्या घोषणानंतर नागपुरात गठीत करण्यात आलेल्या एसआयटीलाच काही दिवसापूर्वी राज्यस्तरावर तपास करण्याचे अधिकार देण्यात आले. त्याच्या प्रमुखपदी परिमंडळ 2चे पोलीस उपायुक्त नित्यानंद झा यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यानंतर शिक्षणाधिकारी सिद्धेश्वर काळुसे आणि रोहिणी कुंभार यांना अटक केल्यावर शिक्षण विभागात खळबळ माजली. या अटकेनंतर शिक्षण विभागात नाराजीचा सूर उमटला. वरिष्ठ अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी कामं बंद करीत जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांना निवेदन सादर केली. त्याचाच परिणाम म्हणून मुख्यमंत्र्यांनी तपास अधिकाऱ्यांना बोलवून त्याचा आढावा घेतला. त्यात अटक करण्यासाठी संपूर्ण पुरावे गोळा करण्याचेही सूचना दिल्या होत्या. याच आढाव्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशी समितीच्या अध्यक्षपदी एका आयएएसची नियुक्ती करण्याचे संकेत दिले होते. त्यानुसार एसआयटीची पुनर्रचना करण्यात आली असून पुण्याचे विभागीय आयुक्त आयएएस चंद्रकांत पुलकुंडवार यांना विशेष तपास पथकाचे प्रमुख करण्यात आले आहे. याशिवाय 3 सदस्यीय पथकात कायदा व सुव्यवस्था विभागाचे पोलीस महानिरीक्षक मनोजकुमार शर्मा आणि सदस्य सचिव म्हणून पुणे येथील शिक्षण आयुक्तालयातील सहसंचालक प्रशासन, अंदाज व नियोजन हारून आतार यांची निवड करण्यात आली आहे. हे पथक नागपूर, नाशिक, जळगाव, बीड, लातूर, मुंबई या विभागातील शालार्थ आयडी प्रकरणाची चौकशी करेल. अशी असेल एसआयटीची कार्यकक्षा. राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाअंतर्गत अनुदानित आणि अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता, शालार्थ मान्यता, सेवा सातत्य, विनाअनुदानितवरून अनुदानित पदावर केलेली बदली यांची तपासणी करून अहवाल शासनास सादर करणे. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या देण्यात येणाऱ्या विविध मान्यतांच्या अनुषंगाने प्रचलित व्यवस्थेमध्ये असलेल्या कमतरता शोधून त्या अनुषंगाने करावयाच्या बदलाबाबत सुधारणा सुचवणे. 2012 ते आजतागायत प्रकरणाची चौकशी करून 3 महिन्याचा अहवाल सादर करावा, असे सांगितले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, मुंबई.